करतोय यांचं सूत्र मी बघितलंय. त्यांच्या छावणीत राहून आलो महादेव जानकर, त्यांच्या छावणीत राहिलोय. त्यांची नियत आणि नीती मला चांगली माहित आहे. आरक्षणाचं गाजर तुम्हाला मिळलं जाणार नाही, प्रायव्हेटायझेशन केलं जाईल, तुम्हाला हद्दपार केलं जाईल. आज अमेरिकेमध्ये नोबल मिळते खासदार साहेब, इंडियाला का नोबल मिळत नाही? एज्युकेशन सिस्टम तुमची खतम केलेली आहे, टोटल एज्युकेशन सिस्टम तुमची खतम केली आहे. कांबळे सरांनी सांगितले, सुकुमार कांबळेंची बरोबर सांगितलं. काय चाललंय? जागतिक वर्ल्ड बँकेचं रेकॉर्ड आलंय, त्यात इंडिया किती नंबरला भिकारी देशात आपली गणना व्हायला लागली. आपण सांगतोय फार मोठा आहे, फार विजन आहे, चार रस्ते केले म्हणून विजन नाही. समाज समाजात भांडणं लावली, तुमची भागीदारीपासून बाजूला टाकण्याचं पाप या भारतीय जनता पार्टीने केले. बांधवांनो, माझे हात जोडून विनंती आहे, कोणालाही मतदान द्या, मी म्हणणार नाही, पण त्या कमळाला तेवढं मतदान देऊ नका. आई शपथ सांगतोय तुम्हाला मी बांधवांनो, कमळाला देऊ, कमळाला देऊ नका. का मी त्यांच्याकडे साखर कारखाना सूतगिरणी काही मागितली नाही, काही देखील नाही, किंवा माझं कुठं काय भानगड बी नाही. भानगड असतं तर मला बोलून दिलं नसतं, आत टाकलं असतं. जे आज आमच्या शिंदे साहेबांची आणि आमच्या अजितदादाची अवस्था चालली, माझी नाही तशी काय अवस्था, हे लक्षात ठेवा. आम्ही करू ते शेतकऱ्यासाठी, वंचितसाठी, गोरगरिबासाठी करण्याचा प्रयत्न करू. जाती जातीत भांडण लावण्याचं पाप करणार नाही.